का ग, तुला माहिती का ग, ह्या कवड्यांचा एक नंबर कोणाचा निघाला?
हो माहिती ना.
कोणाचा निघाला?
तिकडची सियारामची याला एक नंबर भेटला.
हा का?
इकडं म्हणजे खूपच कावड आहे. तर बघ ती दिसती ना, तिला एक नंबर भेटला.
हा, लय मोठी होती ना ती आणि फुग्यांचं डेकोरेशन पण छान केलं होतं.
हो, डेकोरेशन पण छान केलं होतं आणि फोटो पण भरपूर लावलेले होते. शनीश्वर महाराजांचा पण फोटो होता, श्रीरामचा पण फोटो होता.
त्यांनाच पैसे भेटत का?
हो.
आणि ज्यांचा नाही नंबर निघत त्यांना पैसे नाही भेटते का?
नाही भेटतं पन्नास पन्नास रुपये असं वाटतं बरं का मला. प्रत्येकाला पैसे भेटतात म्हणजे असं त्यांनी पण एवढ्या मेहनतीने बनवलेली असती.
हे बाई किती मस्त आहे.
हो छान आहे ना. इथं अयोध्याचं मंदिर, तिकडं शनीश्वर महाराजांचे म्हणजे असं कॉम्बिनेशन छान केलेलं आहे त्यांनी.
आणि पोरी पण किती मस्त सजून धजून आले.
हा, त्यांनी नऊवारी घातलेली आहे, काहींनी ड्रेस घातलेला आहे.
मला माहित असतं ना, हा ना, मला माहित असतं तर मी पण ड्रेस घालून आले असते नवीन.
माहित होतं इथं असं असणार आहे, पण एवढं नव्हतं माहित की एवढ्या सगळ्या मुली पण नऊवार घालून येतील, नाही तर आपण पण नऊवार घातली असती. हो की नाही?
हा ना.
तू आज शाळेत जाणार आहे का अर्पिता?
नाही, आज शाळेला सुट्टी घेणार आहे.
आपण आता थोड्या वेळाने लगेच जाऊया जत्रेत,
तू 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 मैत्रिणी संग जाणार आहे का मम्मी पप्पा संग जाणार?
चालेल ना? मम्मी पप्पा सोबत, मैत्रिणींसोबत नाही जात मी जत्रेत, कारण जत्रा मोठी असते रात्रीचे असं. मी आता जाणार आहे मैत्रिणींसोबत, पण रात्री नाही जाणार मैत्रिणींसोबत. काय रे आरव, तू कशात कशात बसणार आहे
मी जम्पिंग जपाक मध्ये.
आणखीन?
मी ड्रॅगन मध्ये बसणार आहे आणि ब्रेक डान्स मध्ये बसणार आहे.
तुझी हवा टाईट होऊन जाईल.
मी मी पण ड्रॅगन मध्ये आणि मोठ्या पाळण्यात बसणार आहे.
अगं तुझी बी हवा टाईट होऊन जाईल.
यांनी किती छान नऊवार नेसलेली ना. हे तू कितवीला आहे ग?
तिसरीला.
तिसरीला आहे. तुला नऊवार कोण नेसून दिली?
मम्मीने.
छान दिसते. तू कितवीला आहे ग?
अरे तुझी मैत्रीण आहे नाही प्रीती?
पाचवीला.
नाही,
तू शाळेत इथंच आहे का? मग तू आरोही ना, भगवान काकाची मुलगी.
तू आरवच्या वर्गात आहे का ग? आरवच्या वर्गात आहे तू? तुझ्या वर्गात?
मग कोणत्या वर्गात आहे?
मी तुमच्या शाळेतले.
हा, पाचवीला आहे?
हो, तू पाचवीला आहे ना? हो. तू ग? तू छान दिसताय तू. हो छान दिसताय.
आणि कितवीला आहे?
चल पुढे पुढे चल.
सहावी. त्यांच्या शाळेत आहे ना?
इकडे.
ही सिद्धी आमच्या शेजारच्या वर्गातली, म्हणजेच आठवी अ मधली, ही पण आलेली आहे इथे. तर मग इथे एवढ्या सगळ्या मुलींनी सेट मेकअप केलेला आहे, छान दिसतोय तो.
चला
चला आता आपण नदीकडे जाऊन बघूया, नदी गोदावरी मातेचं दर्शन घेऊया. ए, थांब ग थांब, चल ग, पैसे वाटप करताय आता. बघा पैसे वाटप करताय ते, आपण बघूया चल.
सगळ्यांना पन्नास रुपये पन्नास पन्नास रुपये देता का?
हो, सगळ्यांना पन्नास पन्नास रुपये देत आहे.
तर काय वाटतं?
नोट बँकेतून आणलेल्या दिसत आहे, खूप कडक आहे ना.
आता चांगलं वाटतं बँकेत.
हो.
अरे वा मजा.
अरे वा, सगळ्यांची मज्जा आहे. तुला भेटतील असं मला वाटतं, भेटतील आपल्याला पण. चल आपण पण जाऊया, आपण पण घेऊ.
हा तिथे तुला बी भेटेल, बस इकडे खाली.
ते जे आपल्या वर्गातलेच मुलं दिसत आहे ना पैशांसाठी उभे राहिलेले, ते पण त्यांना पण भेटेल.
अरे शाळेचा ड्रेस मी मला.
अरे तू थांब ना जरा, हे खाली बस ना, बस खाली.
बस, तुला भेटतील ना पैसे, तुला भेटतील.
तू पण बस, तुला पण भेटतील, बस खाली.
नाही, मला मला.